नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 14 मे वार बुधवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 254, किमान दर 100, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 737, किमान दर 80, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 240, किमान दर 160, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. घोटी आवक 108, किमान दर 300, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 330 रुपये कॅरेट. पुणे आवक 1244, किमान दर 140, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 190 रुपये कॅरेट. अमरावती आवक 119, किमान दर 160, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. मुंबई आवक 1825, किमान दर 200, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट.